श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. गण गण गणात बोते. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे गजानन महाराज प्रकट दिन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराज प्रकट दिन कसा साजरा करायचा आणि नैवेद्य कोणता दाखवायचा, गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त हे दोन शब्द बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. वीस फेब्रुवारी रोजी आहे संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिवस. गजानन महाराज हे अद्भुत शक्ती आणि अपार करुणेचे संत. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त भक्तांसाठी हा दिव्य सोहळाच असतो. माघवद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथे शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत भक्तांच्या दृष्टीत पडले असे सांगितले जाते. त्यानंतर त्यांनी अनंत भक्ताचे कल्याण केले. या पवित्र दिवशी त्यांची सेवा आणि भक्ती केल्याने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धीचा संचार होतो. चला तर मग श्री संत गजानन महाराजांचे कृपाक्षेत्र सतत आपल्या जीवनावरही राहावे यासाठी आपण प्रभावी सेवा कशी करावी जाणून घेऊया. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. श्री संत गजानन महाराज यांच्याबद्दल सांगायचे झाले तर हे भारतीय गुरु, संत आणि अद्भुत देव होते. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश विशेष करून दिला. गजानन महाराजांचं चरित्र दासगुरु महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये लिहिले आहे. गजानन महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी संजीवनी समाधी घेतली. संत श्री गजानन महाराज भक्तांच्या कल्याणासाठी अखंड कार्य करणारे संत मानले गेले आणि आधी सांगितल्याप्रमाणे त्यांचा प्रकट दिन माघवद्य सप्तमी त्या दिवशी साजरा केला जातो. यंदा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही तिथी आहे. भक्तांसाठी विशेष महत्त्वाची ही तिथी मानली गेली आहे. या दिवशी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन भक्तिभावाने त्यांची सेवा केल्यास विशेष कृपा प्राप्त होते असे सांगितले जाते. मग आता संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या प्रकट दिनादिवशी कोणती सेवा, उपाय कशी करावी, चला तर मग बघूया. सर्वप्रथम सकाळी आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून सर्वप्रथम संत गजानन महाराजांच्या पादुकाचे पूजन करावे. जर त्यांची मूर्ती असेल त्या त्या मूर्तीचा अभिषेक करावा. गजानन महाराजांच्या मूर्तीला, पादुकांना जल, पंचामृत आणि एक बेल अर्पण करावे. यावेळेस गण गण गणात बोले या बोते या मंत्राचा अखंड जप करावा. याही व्यतिरिक्त या दिवशी विशेष करून पुरुष सूक्ताचे एकदा का होईना पठण करावे. याचा तुम्हाला खूप म्हणजे खूपच चांगला लाभ प्राप्त होणार आहे. तसेच याही व्यतिरिक्त या दिवशी विशेष करून अन्नदान आणि सत्संग करू शकता. त्यासाठी तुम्ही गरजू व्यक्तींना अन्नदान करू शकता. मंदिरात किंवा करा किंवा घरी करा. तसेच गजानन महाराजांचे पारायण, प्रवचन, भजन विशेष करून आयोजित करा व ही अत्यंत महत्त्वाची आणि विशिष्ट अशी सेवा आहे. ती म्हणजे स्वच्छता आणि सामाजिक सेवा, मंदिर, घर, परिसर स्वच्छ करून सजवावा. काही ठिकाणी रक्तदान, वृक्षारोपण, शिक्षण, सहाय्यक वस्तू यासारख्या समाज उपयोगी कार्यात सहभागी व्हावे किंवा असे कार्यक्रम आयोजित करावे. गजानन महाराजांनी कुणाच्याही पोटी जन्म घेतला नाही, तर ते प्रकट झाले. ते कुठून आले, कसे आले या संदर्भात आपण एक छोटीशी कथा बघूयात. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे बिरुदीराजू एका राज रामराजू नावाच्या एका लेखकाने आंध्रा इग्लू नावाच्या पुस्तकामध्ये लिहिले आहे. गजानन महाराज गुरु गुडी, परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संन्य संत होते. गणगणगणात बोते हात दिलेला त्यांचा मंत्र. गजानन महाराजांचा श्री नावाने सुद्धा ओळखले जात होते. वराड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाच्या गावात एके दिवशी पातुरकरांच्या घरी ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्ती चालू होत्या. उष्ट्या पत्रवाळ्या उकिरड्यात टाकल्या जात होत्या. दुपारची वेळ होती. त्यावेळेस तिथे एक तेजस्वी तरुण अवतरले. उष्ट्या पत्रवाळीतील अन्न खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पिण्यासाठी एक मातीचे तुंब आणि चिलीम होती. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकाराचे समाधान, शांती होती. ते कुठल्या तरी तंद्रीत होते. त्याचवेळी रस्त्यावरून व्यंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्यांना बघून त्या दोघांना वाटले हा कुणीतरी विक्षिप्त असावा असे वाटले. पण त्या तरुणाच्या चेहऱ्याकडे बघून हा तरुण कुणीतरी साधू पुरुष असावा असे देखील वाटले. कदाचित त्यांना भूक लागली असेल असे व्यंकटलालला वाटले आणि त्यावेळेस परतुरकरांकडून पंचपक्वानाचे भरलेले ताट त्या तेजस्वी तरुणासमोर आणून ठेवले आणि त्या तरुणाला खाण्याचा आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पंच पक्वान एकत्र करून खाल्ले. नंतर जनावरांसाठी पाणी भरून ठेवलेले पिऊ लागले. ते बघताच दामोदर कुलकर्णी म्हणाले, पाणी घाण आहे, पिऊ नका. त्यावर तो तरुण म्हणाला, घाण व स्वच्छ पाणी सारखेच आहे. उष्टे, खरकटे व पंचपक्वान सारखेच आहे. सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर. पाणी पि स्वच्छ पाणी परमेश्वर आणि पिणारा त्याहून वेगळा नाही, तोही परमेश्वरच. हे ऐकताच व्यंकटलालांना खात्री पटली की हा वैरागी कोणी साधू नाही तर संत पुरुष आहे. ते दोघे त्यांचे पाय धरण्यासाठी धावले, तोपर्यंत ते अदृश्य झाले. ते साधू पुरुष दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री संत गजानन महाराज होते. ते त्या दिवशी शेगावात अवतरले. तो दिवस शक शके अठराशे माघ वैद्य सप्तमी आहे. ही झाली छोटीशी गजानन महाराजांची शेगाव अवतरण्याची कथा. आता जर तुम्हाला महाराजांच्या आत्मचरित्राचे पारायण करायचे असेल तर तुम्ही त्या दिवशी स्वइच्छेने करू शकता. एक ते दोन तासाचा कालावधी जातो. एकवीस अध्यायाचे हे पारायण आहे. जर तुम्हाला ही शक्य नसेल तर तुम्हाला आज प्रकट दिनानिमित्त दिवसभरामध्ये गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा तरी निदान अखंड जप ठेवायचा आहे. यामुळे तुम्हाला अतिशय सकारात्मक ऊर्जा तर प्राप्त होणारच आहे, परंतु तुमच्या सर्व इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहे. गजानन महाराज हे अत्यंत साधे भोळे होते. आता श्री गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य तो सुद्धा अत्यंत साधा आणि सोपा आहे, तोही गजानन महाराजासारखाच. आता गजानन महाराजांचा आवडते नैवेद्य म्हणजे पिठलं आणि भाकरी. आता या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकाराची भाकरी घेतली तरीसुद्धा चालेल. पिठलं भाकरी गजानन महाराजांना प्रचंड आवडायचा. त्याचबरोबर कांदा आणि ठेचा याही व्यतिरिक्त तुम्ही मोतीचूर लाडू किंवा शिरा जरी ठेवला तरी ते अतिशय गोड मानाने मानून घेतात. तुम्ही हा नैवेद्य सकाळी देवपूजा झाल्यानंतर दाखवा तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी दाखवला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला बाहेर जाणे जमत नसेल तर घरातील जर तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती नसेल तर स्वामी महाराज हे सुद्धा गजानन महाराजांचेच एक रूप आहे, त्यांना दाखवलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही कुठल्याही देवांचे शुभ दिनी त्यांचे नामस्मरण, स्तोत्र, चालिसाचे पठण केले तर ते आपल्याला खूप जास्त प्रमाणात फायदा होत असतो आणि चमत्कारिक अनुभवसुद्धा येत असतात. ज्यांना शक्य होत नाही त्यांनी निदान त्या दिवशी चालिसा, एखाद्या ग्रंथाचे पठण किंवा हेही शक्य नसेल तर गणगण गणात बोते हा जेवढा तुम्हाला लक्षात येईल तेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र जप करू शकता. विशेषमध्ये अन म्हणजे अन्नदानाला विशेष महत्त्व आहे, हे सुद्धा तुम्ही आवर्जून करा. तुम्ही जर कधी शेगावला गेला तर तुम्ही तिथे सहज बघू शकता की तिथली आचरण शिस्त खूपच छान आहे. जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जर तुम्ही शेगावला जाणार असाल तर तिथली स्वच्छता, काम करण्याची पद्धत खूपच जगात भारी आहे. कुठेही नाही जेवढी शेगावला स्वच्छता आहे अशी कुठेही स्वच्छता नाही. अशा प्रकारे अतिशय साध्या पद्धतीने आपल्या श्री गजानन महाराजांची घरच्या घरी जर शक्य असेल तर मंदिरात जावा, अतिशय सोपी पूजा करायची आहे. आणि विशेष म्हणजे दानधर्माला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर हे बाकीचं कुठलं नाही जमलं तर दानधर्म हा तुम्ही त्या दिवशी अजिबात करायला सोडू नका. जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर दत्त मंदिरात जावा, महादेवांच्या मंदिरात जावा. चराचरा श्रीचा वास आहे, ते चराचरात व्यापलेले आहे, ते तुम्हाला नक्की आशीर्वाद देतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून का कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.